सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आज महाराष्ट्रातील बऱ्याचशा बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या कमाल दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत असून काही बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याला तब्बल 2210 रुपये प्रति क्विंटल एवढा कमाल दर मिळाला आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले उन्हाळ कांदा त्याचबरोबर लाल कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाल कांदा त्याचबरोबर उन्हाळ कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 13,596 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 18,074 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1350 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 3471 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये. यानंतर lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1474 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1921 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 32,500 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1651 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2051 रुपये प्रति क्विंटल. यानंतर चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7200 क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2016 रुपये प्रति क्विंटल आणि किमान दर मिळाला आहे 600 रुपये. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 9668 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2001 रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3654 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 13,400 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5724 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1900 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5360 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 12,000 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये, 600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल.